और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स कूलर एलईडी टेलीविजन

धडक मोर्चा आणि उपोषणाचा इशारा महावितरणला देण्यात आलाय अंबरनाथच्या जावसाई परिसरातील जावसाई डिफेन्स कॉलनी लक्ष्मीनगर महेंद्रनगर फुले नगर या भागात मागील अनेक दिवसांपासून अनियमित वीज पुरवठा आहे दररोज दिवसातून तीन ते चार वेळा या भागात वीज पुरवठा खंडित होतो त्यामुळे या भागातील रहिवासी त्रस्त झाले असून त्यामुळे शिवसेनेच्या महिला पदाधिकारी जयश्री गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली या भागातील महिलांनी महावितरणच्या कार्यालयावर धडक देत महावितरणच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला मात्र महावितरणच्या अधिकाऱ्यांकडे याबाबत कोणतंही ठोस उत्तर नसल्यानं त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याचा आरोप जयश्री गुप्ता यांनी केलाय यानंतर शिवसेनेच्या या महिला कार्यकर्त्यांनी महावितरणला दहा दिवसांची मुदत दिली असून दहा दिवसात जर वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर महावितरणच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढू आणि कार्यालयाबाहेरच उपोषणालाही बसव असा इशारा जयश्री गुप्ता यांनी महावितरण अधिकाऱ्यांना दिलाय वारंवार आम्ही त्यांना कंप्लेंट करतो वीज प्रोडक्टसाठी अजून त्यांनी म्हटलंय की आमच्याकडे मॅन पॉवर नाही आहे तर आज आम्ही निवेदन पत्र घेऊन आलो आहे इथं त्यांचं तेच उडाउडीचं उत्तर दिलं आहे आम्ही त्यांना दहा दिवसाचा मुद्दा दिलाय ते दहा दिवसाचा मुद्दा देतात त्या लोकांनी आमचं सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केलं तर आम्ही बेधडक मोर्चा काढणार आहोत आमर उपोषणासाठी इथंच बसणार आहोत जावसे डिफेन्स कॉलनी लक्ष्मीनगर महेंद्रनगर फुले नगर ट्रान्सफॉर्मर बसवलं ते चालू आहे का नाही त्यांना हेच माहिती नाहीये कर्मचारी किती काय उत्तर उत्तरच चालू आहे सर बिल तर पूर्ण येतो आम्हाला की दहा चोवीस तासात तीन तास जर लाईट गेली चार तास लाईट गेली पण ते डिरेक्ट करून येत नाही बिल बरोबर आम्हाला येतो ते पण वाढून येतो प्लस पॉईंट त्याच्यात अजून एक आहे दरवर्षी मे महिना मार्च महिन्यामध्ये ते लोक आम्हाला म्हणतात साडेचार हजार रुपये डिपॉझिट जमा करतात ते कस डिपॉझिट ते अजून कळून आलं नाही आम्हाला निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा